आता साईबाबांच्या शिर्डीत ब्रेक दर्शन व्यवस्था. साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीने विशिष्ट आणि अतिविशिष्ट व्यक्तींच्या दर्शनासाठी प्रोटोकॉल दर्शनाची शिफारस केल्या जात होती. मात्र अशा शिफारसीमुळे सामान्य रांगेतून येणाऱ्या भक्तांच्या दर्शनात अडथळा निर्माण होतो आणि सुरक्षा, पोलीस तसेच जनसंपर्क विभागावर अतिरिक्त ताण निर्माण होतो. यावर उपाय म्हणून आता शिफारस प्राप्त मान्यवरांचे दर्शनासाठी नव्याने ब्रेक दर्शनाची व्यवस्था करण्यात आली आहे. 22 जून 2025 पासून ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. भाविकांच्या सातत्यपूर्ण मागणीनुसार व वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीनुसार मंदिरातील दर्शन प्रक्रियेला अधिक सुलभ, सुरक्षित व शिस्तबद्ध करण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. ब्रेक दर्शनासाठी सकाळी 9 ते 10, दुपारी 2:30 ते 3:30, सायंकाळी 8:30 ते 9 ही वेळ सुनिश्चित करण्यात आली आहे. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी विविध विभागाच्या अधिकृत प्रतिनिधींना संस्थांच्या जनसंपर्क विभागाकडे आगाऊ नोंदणी करणे आवश्यक आहे. अशा नोंदणीकृत साई भक्तांनी ब्रेक दर्शन वेळेच्या अर्धा तास अगोदर संस्थान जनसंपर्क विभागात उपस्थित राहून सशुल्क पास प्राप्त करणे बंधनकारक असेल. सदर पासधारक साई भक्तांना केवळ जनसंपर्क विभागामार्फत निश्चित वेळातच ब्रेक दर्शनाची सुविधा दिली जाईल, असे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी म्हटले आहे. सर्वसामान्य भाविकांसाठी पूर्ववत व्यवस्था कायम आहे. सामान्य भक्तांसाठी गेट क्रमांक 6 सशुल्क दर्शन व गेट क्रमांक 7 मोफत दर्शन ही दर्शन व्यवस्था पूर्वीप्रमाणे सुरू राहणार आहे. यासह शिर्डी व पंचक्रोशीतील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, विकलांग व्यक्ती, गर्भवती महिला, नवजात बालकांसह कुटुंबियांसाठी निश्चित असलेले विशेष प्रवेश मार्ग पूर्वी प्रमाणेच कार्यरत राहतील.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज हजारो साई भक्त जे येत असतात. त्यामध्ये अतिमहत्त्वाचे व्यक्ती, महत्त्वाचे व्यक्ती, त्याचबरोबर काही शिफारसधारक भक्तसुद्धा असतात. या VIP व्यक्ती, त्याचप्रमाणे शिफारसधारक भक्तांचं दर्शन जे आहे दिवसभर चालू असतं. हे दर्शन चालू असताना सामान्य दर्शन लाईनमधील जो भक्त जो आहे 2 तास 3 तास वेटिंग करून दर्शनासाठी येतो बाबांच्या. VIPंचं दर्शन करताना जे त्यांना वेटिंग करावं लागतं, त्यांचा वेळ त्याच्यामध्ये जातो. त्यामुळे साईबाबा संस्थांनी जो आहे तो एक निर्णय घेतला आहे की जे VIP भक्त असतील किंवा शिफारसधारक भक्त असतील, जे दर्शनाला येतील, त्यांच्या दर्शनाची वेळ जी आहे संस्थांनी ठरवलेली आहे. त्यानुसार सकाळी 9 ते 10, दुपारी 2:30 ते 3:30 आणि रात्री 8 ते 8:30 या कालावधीमध्ये VIP साईभक्त, त्याचप्रमाणे जे शिफारस घेऊन आलेले साईभक्त असतील त्यांची दर्शनाची वेळ जी आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे ते सध्याची जी प्रचलित व्यवस्था जी आहे म्हणजे सशुल्क दर्शन लाईन, त्याचप्रमाणे जनरल दर्शन लाईन, यामधील जे भक्त जे आहेत त्यांना दर्शन सुलभ होणार आहे. VIPंचं दर्शनसुद्धा सुरळीत होईल आणि जो प्रशासनावरचा जो अतिरिक्त ताण आहे, हे साईबाबा संस्थांचे जे प्रोटोकॉलचा विभाग आहेच, सोबतच जे शिर्डीमधील जे शासकीय वेगवेगळी यंत्रणा जी आहे त्यांच्यावर जो ताण येत होता तो ताणसुद्धा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. अतिमहत्त्वाची व्यक्ती, महत्त्वाची व्यक्ती आणि डोनर्स याच्या संदर्भाने साईबाबा संस्थांनी निर्णय घेतलेला आहे आणि यांना जे आहे त्या या ब्रेक दर्शनमधून जे आहे ती सूट देण्यात आलेली आहे. शिफारसधारक व्यक्तींना दर्शनासाठी घेऊन जाताना जे आहे ते सामान्य दर्शन लाईन जी आहे ही थांबवावं लागायची आणि मग मागून येऊन पुढं जाऊन दर्शन घ्यायचं, ते बी उचित नव्हतं. मग सामान्य साईभक्तांचा त्रास कमी करणे, प्रशासनावरचा ताण कमी करणे, प्रशासन म्हणजे साईबाबा संस्थांचं प्रशासन, त्याचप्रमाणे जी शिर्डीमधील जी तालुकास्तरीय यंत्रणा असेल, तहसीलदार असतील, प्रांत असतील, चीफ ऑफिसर आहे, पोलीस विभाग आहे, वेगवेगळे विभाग जे आहेत त्यांचा बी प्रोटोकॉल होता, तर त्यांच्यावरील ताणसुद्धा जो आहे तो कमी होणार आहे. म्हणजे भक्तांचं दर्शन सुलभ व्हावं, VIP शिफारसधारक यांचं बी दर्शन सुलभ व्हावं, त्यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून श्री साईबाबा संस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे. सकाळी 9 ते 10, दुपारी 2:30 ते 3:30 आणि रात्री जे आहे ते 8 ते 8:30 या कालावधीमध्ये हे ब्रेक दर्शन राहणार आहे.